मित्रांनो, I P एलच्या पहिल्याच सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघाने विजयाने सुरुवात केली आहे. आरसीबीने केकेआरला त्यांच्या घरच्या मैदानावर सात विकेट्सनं पराभूत केलंय. आरसीबीने तीन वर्षानंतर गतविजेत्या केकेआर संघाला केकेआर वरच शानदार विजय मिळवलाय. विराट कोहली आणि फिल सॉल्टची पंच्याण्णव धावांची भागीदारी आणि विराट कोहलीच्या धावांसह आरसीबीने पहिल्याच सामन्यात उत्कृष्ट विजय नोंदवलाय. बावीस मार्च रोजी ईडन गार्डन्सवर झालेल्या सलामीच्या सामन्यात केकेआरने प्रथम फलंदाजी करताना वीस षटकांमध्ये एकशे पंच्याहत्तर धावांचे लक्ष्य दिले होते. आरसीबीने हे लक्ष्य अवघ्या सोळा पूर्णांक दोन षटकातच गाठलं. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, इनसाइड मराठीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, बेंगळुरूमध्ये कोलकाता विरुद्ध I P L मध्ये तीन वर्षानंतर विजय मिळवलाय. यापूर्वी दोन हजार बावीसच्या मोसमात आरसीबीने केकेआरचा पराभव केला होता. या दमदार विजयासह आरसीबीने गुणतालिकेत आपले खाते उघडले. आरसीबीने सतराव्या षटकात हा सामना जिंकल्याने त्यांचा नेट रन रेटही चांगला झालाय. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूच्या या दमदार विजयात फिल सॉल्ट, विराट कोहली, कृणाल पांड्या आणि नवा कर्णधार रजत पाटीदार यांनी महत्वाची भूमिका बजावली. तिघांनीही आपल्या स्फोटक फलंदाजीने सामन्यात एकतर्फी विजय मिळवलाय आणि के के आर ला सामन्यात पुनरागमन करण्याची संधी दिली नाही. सतरा धावांचा पाठलाग करताना सॉल्ट आणि कोहलीने पहिल्या सहा षटकात ऐंशी धावा केल्या. या दोघांनी केवळ आठ पूर्णांक तीन षटकात पंच्याण्णव धावांची सलामी भागीदारी रचली. एकशे ऐंशीच्या स्ट्राईक रेटनं एकतीस चेंडूत नऊ षटकार आणि दोन षटकारासह छप्पन्न धावा करून सॉल्ट वरुण चक्रवर्तीच्या गोलंदाजीवर बाद झाला. देवदत्त पडिक्कल हा दहा चेंडूत दहा धावा करून पवेलियनमध्ये परतला. पण या दोघंही बाद झाल्यामुळे बंगळुरूला फारसा परिणाम झाला नाही. यानंतर आलेला कर्णधार रजत पाटीदारने सोळा चेंडूत पाच चौकार आणि एक षटकारासह चौतीस धावा करत संघाचा विजय सोपा केला. याशिवाय लियाम लिव्हिंगस्टनने पाच चेंडूत दोन चौकार आणि एका षटकारासह पंधरा धावा करत संघाला विजय मिळवून दिला. या विजयात विराट कोहलीची भूमिका महत्वाची होती. सलामीला आलेला विराट छत्तीस चेंडूत नऊ चौकार आणि दोन षटकारासह एकोणसाठ धावा करत नाबाद परतला. तत्पूर्वी नाणेफेक गमावत केकेआरचा संघ प्रथम फलंदाजीसाठी उतरला. पहिल्याच षटकात क्विंटन डिकॉकने चौकारासह सुरुवात केली. यानंतर सुयश शर्माने त्याचा साधा झेल सोडला, पण अखेरीस झेल सुटूनही त्याला पहिल्याच षटकात झेलबाद करत संघाला पहिली विकेट मिळवून दिली. यानंतर केकेआर कडून कर्णधार अजिंक्य रहाणे अर्धशतकी खेळी करत आणि सुनील नरेन यांनी शतकी भागीदारी करत दहा षटकांच्या आत शंभर धावा केल्या. पण आरसीबीने आपली गोलंदाजी सुरू ठेवत रसिख दर सलामने संघाला ब्रेक थ्रू मिळवून दिला. यानंतर आरसीबीला दिलासा मिळाला. तर रहाणेने एकतीस चेंडूत सहा चौकार आणि चार षटकारासह छप्पन्न धावा करत बाद झाला. तर सुनील नरेन सव्वीस चेंडूत पाच चौकार आणि तीन षटकारांसह चव्वेचाळीस धावा केल्या. कृणाल पांड्याने अजिंक्य रहाणेला बाद करताच आरसीबीने सामन्यात पुनरागमन केलं. तर व्यंकटेश अय्यर आणि रिंकू सिंहला क्लीन बोल्ड करत पांड्याने सामना फिरवला. याशिवाय अंगक्रिश रघुवंशीने तीस धावांची खेळी केली, पण इतर कोणताही फलंदाज पंधरा धावाही करू शकला नाही. आरसीबी कडून झेलवूडने दोन, कृणाल पांड्याने तीन आणि यश दयाल, रसिक सलाम, सुयश शर्मा यांनी प्रत्येकी एक एक विकेट घेतली. आज चेन्नई सुपर किंग्ज आपल्या प्रभावी फिरकी माऱ्याच्या मदतीने होणाऱ्या इंडियन प्रीमियर लीग म्हणजे I P L सामन्यात मुंबई इंडियन्सला दबावाखाली आणण्याचा प्रयत्न करेल. मुंबईचा संघ या सामन्यात कर्णधार हार्दिक पांड्या व वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमरा शिवाय मैदानात उतरेल. त्यामुळे एम ए चिदंबरम स्टेडियमच्या फिरकीला अनुकूल खेळपट्टीवर आव्हानाचा सामना करावा लागेल. पाच जेतेपद मिळवणारा चेन्नईचा संघ मुंबई विरुद्ध सर्वोत्तम कामगिरीचा प्रयत्न करेल. चेन्नईच्या संघाच्या महेंद्रसिंह धोनीकडे सर्वांचे लक्ष असणार आहे. बुमरा दुखापतीतून सावरत असल्याने तो मुंबईकडून सुरुवातीच्या टप्प्यात खेळणे सध्या तरी कठीण दिसत आहे. त्याची भरपाई करण्याचे आव्हान संघ व्यवस्थापनाकडे असेल. गेल्या वर्षी साखळी फेरीच्या अखेरच्या सामन्यात षटकांच्या धीम्या गतीमुळे पांड्यावर एका सामन्याच्या प्रतिबंधाची कारवाई करण्यात आली होती. त्यामुळे तो या सामन्यात खेळणार नाही. मुंबईकडे नेतृत्व करणारे अनेक खेळाडू आहेत. मात्र पहिल्या सामन्यात भारताच्या ट्वेंटी ट्वेंटी संघाच्या कर्णधार पदाची जबाबदारी सांभाळणारा सूर्यकुमार यादव संघाचे नेतृत्व करेल. गेल्या वर्षी मुंबई संघाचे नेतृत्व हे रोहित शर्माच्या जागी हार्दिक पांड्याकडे होते. मात्र त्यावेळी संघाला चांगली कामगिरी करता आली नव्हती. संघ गुणतालिकेत तळाच्या स्थानी होता. यावेळी मुंबईचा संघ संतुलित दिसत आहे. मुंबईची वरच्या फळीत ईशान किशनची भरपाई दक्षिण आफ्रिकेचा आक्रमक यष्टीरक्षक फलंदाज रायन रिकेल्टन करेल. यानंतर सूर्यकुमार व तिलक वर्मा जबाबदारी पार पाडतील. रोहितच्या कामगिरीकडे यावेळी सर्वांचे विशेष लक्ष असणार आहे. बुमराच्या अनुपस्थितीत ट्रेंट बोल्ट, दीपक चहर आणि रिस टॉपली वेगवान गोलंदाजीची जबाबदारी सांभाळतील. तर मिचेल सँटनर, कर्ण शर्मा आणि मुजीब उर रहमान फिरकीपटूंकडून संघाला अपेक्षा असतील. या आणि अशाच माहितीसाठी पाहत राहा Inside Story Marathi. नमस्कार.